नमस्कार, मी Harishmumbaikarkokani. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुंबई उपनगर अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा यांची उद्घाटन समारंभ तसेच काही मॅचेस आपण बघणार आहोत. त्याचा आनंद तुम्ही घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज की जे या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित आहेत, सर्वांना विनंती राहील की प्रथम या ठिकाणी क्रीडा नगरीचं आपण उद्घाटन फीत कापून आपण करतोय. या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि आता या दोन्ही संघांची ओळख करत असताना आपण पाहतोय दोन्ही संघ द्वितीय श्रेणी पुरुष गटातील सज्ज आहेत. सन्माननीय दिलीपदादा जगताप साहेब, अखिल भारतीय मराठा महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आपण या संपूर्ण स्पर्धेच्या निमित्ताने करत आहोत. मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन सन्माननीय अध्यक्ष सुधाकर घाग साहेब, त्याचप्रमाणे प्रमुख कार्यवाह राजेश पडलकर साहेब, उपकार्याध्यक्ष सदानंद माजलकर सर हे देखील या ठिकाणी गजर करूया आणि या संघांना शुभेच्छा देऊया. मुंबई उपनगर माजी कार्याध्यक्ष, माजी उपकार्याध्यक्ष आणि निश्चितच मुंबई उपनगर ची स्थापना होण्यापासून ज्यांचं योगदान आहे असे पांडुरंग पार्टे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील हार्दिक स्वागत. फार मोठं योगदान यांचं आहे पांडुरंग पार्टे सर. मुंबई उपनगरची जी सुरुवात, जी स्थापना झाली, तदनंतर हा प्रवास जो निश्चितच खूप जवळून पाहिलेला असं व्यक्तिमत्व.
सर्व मान्यवर या दोन्ही संघांना शुभेच्छा देत आहेत. All the best. संयोजन प्रायव्हेट लिमिटेड संघ या ठिकाणी या बारा दिवसात खेळणार आहेत. जवळपास नऊ ते दहा हजार खेळाडू या क्रीडा नगरीमध्ये खेळण्यासाठी बांद्रा ते दहिसर, त्यानंतर कुर्ला ते मुलुंड, एका बाजूला मानखुर्द, चुनाभट्टी, सायन, तर एका बाजूला चेंबूर पाहिलेले आहेत रेफरी, ते देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्माराम चव्हाण सरांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. मराठमोळी आपली संस्कृती, पारंपरिक संस्कृती आणि या संस्कृतीचा प्रत्येकाला आपल्याला वाटणारा अभिमान, जी संस्कृती आपण या ठिकाणी पाहत आहोत. क्रीडांगण क्रमांक महिलांचा आपण तीन वर आपण पाहतोय त्या ठिकाणी
क्रमांक सहाचा ताबा घ्या. प्रतीक्षा घाडगे.
या ठिकाणी जगन्नाथ मोरे सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सुधाकर घात सर, मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन अध्यक्ष यांना विनंती करेन जगन्नाथ मोरे सरांना देखील की या स्पर्धेच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. जगन्नाथ मोरे सर, तदनंतर सुधाकर घात सर, कार्याध्यक्ष मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन, मी आपणास विनंती करतोय आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. जगन्नाथ मोरे सर, प्रतियश उद्योजक.
अश्वमेध प्रतिष्ठान आपला पुन्हा सामना होणार याची नोंद घ्यायची. अश्वमेध प्रतिष्ठान. वरदान क्रीडा मंडळ विक्रोळी आपल्याला वारंवार पुकारतोय, आपण आल्याची नोंद दिलेली नाहीये. आपला समोरील संघ शिवशंभू क्रीडा मंडळ भांडूप भरपूर वेळ झालाय. वरदान क्रीडा मंडळ.
हॅलो हॅलो. महिलांचं असं कुठेही महिला मागे पडत नाही आहेत आणि ह्या महिला जेव्हा मी मगाशी म्हटलंच होतं अशा वेगवेगळ्या स्तरावर आणि पदावर काम करत असतात, त्यातल्याच एक आपल्या डॉक्टर सौ माधुरी राजन शिरसाट, राष्ट्रसेवा संघ समिती कार्यकर्त्या या आपल्या इथे लाभलेल्या आहेत. तर मी सलोनी किरणताईंना विनंती करते की त्यांनी त्यांचा फुलगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करावा.
मी म्हटलं ना नुकतंच की वेगवेगळ्या पदांवर आणि स्तरांवर काम करत असतात. डॉक्टर पेशा हा जा जाऊन सुद्धा सामाजिक कार्यातली एक मानाची शिवसेने शाखेमधील महिला शाखा प्रमुख शाखा क्रमांक एकोणीस सौ शीतल मोरे इथेही सुद्धा उपस्थित राहिले आहेत. त्यांच्या अगदी सह मैत्रिणींसह खरंच ताई मी खरंच मनापासून धन्यवाद करते, कारण कोणत्याही पक्षामध्ये मी कधी जाऊन गेलेली नाही आहे, पण एक पक्षाचं काम सुद्धा खूप मोठं काम असतं आणि ते आपलं घरदार सांभाळून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असतात, त्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक. तर मी अगदी आमच्या ह्या छोट्याशा संस्कृतीला तुम्हाला फुलगुच्छ देऊन तिचं तुमचं स्वागत करायला सांगते.
पवार, गुणलेखक डी एस धोत्रे, व्ययाधिकारी शैलेश मोरे, तिसरी चढाई अनुष्का भालेकर. आपण क्रीडा क्रमांक चारचा ताबा घ्या. सामनाधिकारी.
अगदी मी सहयोगी विनंती करते, अशीच आपल्या आपण जसं सामाजिक कार्य करत असतात या राजकीय पक्षातल्या सुनेत्रा सोनकर ताई यांना मी सहयोगिताला विनंती करते की त्यांचा सत्कार करावा.
हॅलो, बालमित्र क्रीडा मंडळ Andheri, S S P sport club Borivali. Balmitra Andheri, S S P sport club Borivali, आपण क्रीडा क्रमांक सहाचा ताबा घ्यायचा आहे. S S P sport club Borivali, Balmitra Andheri, आपण क्रीडा क्रमांक सहाचा ताबा घ्या.
व्यासपीठावरील मान्यवरांचं खरंच खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. आणि उद्घाटनाला
क्रीडांगण क्रमांक चार आणि क्रीडांगण क्रमांक पाचचा आपण उद्घाटन घेतोय. सामनाधिकाऱ्यांनी आपण लाईन अप करून घ्या दोन्ही संघांना. मी उपस्थित पाहुण्यांना विनंती करतोय, क्रीडांगण क्रमांक चार, क्रीडांगण क्रमांक पाचचं देखील आपण उद्घाटन करण्यासाठी कृपया क्रीडानगरीमध्ये उपस्थित व्हावं. पंचांना विनंती राहील, सामनाधिकारी दोन्ही संघांना लाईन अप करून घ्यायचंय. क्रीडांगण क्रमांक चार आणि क्रीडांगण क्रमांक पाच.
इथे इथे थर्ड आहे. Raider out, point Vikhroli.
या स्पर्धेच्या निमित्ताने ज्यांचं फार मोठं योगदान आहे, ज्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होत आहे, ते म्हणजेच एन के घारे ज्वेलर्स, बोलिनी, रेली स्प्रे, पेन रिलीफ, त्याचप्रमाणे Saraswat bank, N K G S B bank, त्याचप्रमाणे अखिल भारतीय महाराष्ट्र मराठा महासंघ यांचे देखील तितकेच मनपूर्वक आभार, ज्यांचं सौजन्य संपूर्ण स्पर्धेला लाभलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे या देखील सर्व प्रतिनिधींचं योगदान आपल्याला निश्चितपणे या बारा दिवस या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा या सर्व प्रायोजकत्व लाभलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय, त्याबद्दलचं योगदान या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थाने जसं मगाशी आपण ऐकलं दिलीप दादा जगताप साहेब यांनी केलेलं मनोगत, त्याचप्रमाणे सुधाकर घाग साहेबांनी दिलेले शुभेच्छा, आणि दिलीपदादा जगताप साहेबांनी हे देखील म्हटलं की प्राईज डिस्ट्रीब्युशन ज्या दिवशी आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत, या दरम्यान काही प्रमुख अतिथी देखील आपल्याला व्यासपीठावर अजून पाहायला मिळतील. मात्र मराठी मातीतला हा रंगा खेळ आपण पाहतोय आणि खूप छान असं आयोजन सर्व क्रीडा नगरीमध्ये, सर्व क्रीडांगणावर आपण पाहतोय. आता सामने सुरू झालेले आहेत आणि पहिल्यांदाच या चारकोपमध्ये अशा प्रकारचं भव्य दिव्य असं आयोजन आपल्याला पाहायला मिळतं. या अगोदर याच परिसरातील स्थानिक संघ नव महाराष्ट्र मंडळ यांनी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन Harshad Sawant आणि त्यांच्या सर्व खेळाडूंनी आयोजित केलं होतं. मात्र त्या पुढे जाऊन आपण पाहिलं ज्या प्रकारचं सहकार्य आयोजनामध्ये त्यांचं देखील आहे आणि म्हणूनच हे शिवधनुष्य, जसं मगाशी उल्लेख केला सुधाकर घाग सरांनी, संचालिका नम्रता भोसले मॅडम यांचा.
जय बजरंग क्रीडा मंडळ सांताक्रूज, आपण लवकरात लवकर क्रीडा क्रमांक एकचा ताबा घ्या. आपला समोरील संघ उपस्थित आहे. साईच्या क्रीडा मंडळ अंधेरी, घंटेश्वर क्रीडा मंडळ काच.